नमस्कार, Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी अतिशय सोप्या पद्धतीने डिंक लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा व शेअर देखील करा. तर लाडू बनवताना तुमचं मिश्रण कोरडं पडत असेल, लाडू व्यवस्थित वळता येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. डिंक लाडूचं अगदी योग्य प्रमाण या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दिलं आहे, जेणेकरून तुम्हाला शेवटचा लाडू देखील सहज वळता येईल. जर डिंक लाडूचं मिश्रण खूपच कोरडं झालं तर काय करायचं त्याबद्दल देखील टिप्स दिलेल्या आहेत व खारीक घरच्या घरी बारीक कशी करायची ते पण सांगितलं आहे. तर लाडू पहा, अतिशय मऊसूद असा तयार झाला आहे. तर डिंक लाडू बनवण्यासाठी इथं मी 250 ग्राम इतकी खारीक घेतली आहे. काळी खारीक घ्यायची आहे, ती अतिशय पौष्टिक असते. तर इथे पहा, मी दाखवलेल्या वाटीप्रमाणे 2 वाट्या खारीक घेतली आहे. खारीक आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायची आहे व या खारकेला मी एक दिवसाचं ऊन दिलं आहे. आता जेवढी खारीक घेतली तेवढंच इथं मी खोबरं घेतलं आहे, म्हणजेच 250 ग्राम इतकं खोबरं घेतलं आहे व किसलेलं खोबरं 2 वाट्या भरलं आहे. सेम त्याच वाटीने मी 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल घेऊ शकता. सेम त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ घेताना आपल्याला हलकी वाटी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. तर इथे मी 150 ते 200 ग्राम बदाम घेतले आहेत. म्हणजेच ज्या वाटीने गव्हाचं पीठ व खारीक घेतली त्या वाटीने अर्धी वाटी व थोडेसे वरती बदाम आहेत. भोपळ्याच्या बिया आहेत एक मोठा चमचा. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी काजू घ्यायचे आहेत. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. तर तीळ पहा असे गावरान घ्यायचे आहेत. सेम त्याच वाटीने डिंक घ्यायचा आहे अर्धी वाटी. म्हणजेच मी तुम्हाला एकच वाटी इथं सांगितली आहे. सेम त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी एक मोठा चमचा खसखस घेतली आहे. खसखस आपल्याला बारीक गॅसवरती चांगली भाजून घ्यायची आहे. खूप जास्त भाजू नका, नाही कडवट चव लागते. तर खसखस काढून घेतली. आता यानंतर भाजूयात तीळ. तर तीळ पण आपल्याला चांगले बारीक गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, तीळ भाजून झाले आहेत. यानंतर भोपळ्याच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर आता इथे पहा, बिया छान भाजून झाल्या आहेत. यानंतर भाजूयात बदाम.
ड्रायफ्रूट आपल्याला तूप न घालताच छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर इथे पहा, बदामावरचं साल तडकेपर्यंत मी बदाम भाजून घेतले आहेत. आता भाजूयात काजू. तर काजू भाजताना थोडंसं तूप घालायचं आहे, कारण काजू पटकन करपले जातात. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तूप घातल्यामुळे पहा असे खरपूस भाजले जातात. आता यानंतर खोबरं भाजून घेऊया. तर गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे व यामध्ये तूप वगैरे काहीही न घालता खरपूस रंगावरती आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. खूप डार्क कलरवरती भाजू नका, नाहीतर कडवट लागतं लाडूमध्ये. आता सेम त्याच कढईमध्ये इथं मी 2 चमचे तूप घातलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला खारीक तळून घ्यायचे आहे. आपल्याला खारीक तळूनच घ्यायची आहे, भाजून घ्यायची नाही. खारीक तळल्यामुळे लवकर मिक्सरला बारीक होते, म्हणजेच एका मिनिटाच्या आत खारीक मिक्सरला बारीक होते. जर तुम्ही भाजून घेतली तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. तर खारीक आपल्याला 1 ते 1.5 मिनिटच तळून घ्यायचे आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे खारीक तळताना. गॅस कुठेही मोठा करू नका, नाहीतर खारीक करपली जाईल. तर आता यानंतर त्याच तुपामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तर डिंक आपल्याला बारीक गॅसवरतीच तळायचा आहे. चांगला फुलेपर्यंत पहा अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे. डिंक कच्चा राहिला तर खाताना लाडू व्यवस्थित लागत नाही व दाताला चिकटतो. तर आता सेम त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घातलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. चांगलं ब्राऊन रंगावरती पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ कच्चं राहिलं तर लाडूची चव बिघडेल. तर आता परत यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप घातलं आहे. ज्या वाटीने आपण तूप घेतलं आहे त्यातलंच तूप मी वापरत आहे. तर इथे पहा, पिठाला छान तूप सुटेपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर लगेच परातीमध्ये काढायचं आहे. कढईमध्ये सोडू नका, कढई गरम असते, पीठ करपेल. तर आता यानंतर डिंक मी बारीक करून घेणार आहे. डिंक मिक्सरलाच बारीक करून घ्या, यामुळे लाडूला छान बाइंडिंग येतं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही हाताने किंवा ग्लासाने बारीक करून घेऊ शकता, मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये भाजलेली खसखस घालायची आहे. भाजलेलं खोबरं हातानेच कुस्करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर मिक्सरला फिरवा. व यानंतर आता तीळ बारीक करून घ्यायचे आहेत, सोबतच भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स. तर हे पहा, हे पण आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे असं चांगलं बारीक करून घेतल्यामुळे लाडूला छान बाइंडिंग येतं.
तर आता हे मिश्रण पण आपण यामध्ये काढून घेऊया. आता यानंतर बारीक करायचे आहेत काजू व बदाम. तर आता हे खूप बारीक न करता थोडीशी भरड ठेवायची आहे. आता इथे पहा, खारीक आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे तळल्यानंतर व नंतरच ती मिक्सरला फिरवायची आहे. गरम गरम खारीक मिक्सरला फिरवू नका. तर इथे पहा, अशा पद्धतीने खारीक पूड आपली तयार झाली आहे. खूप वेळ लागत नाही, अतिशय सोपी पद्धत आहे ही. तर आता खारीक पण आपण यामध्ये काढून घेऊया. आता चवीनुसार घ्यायचे आहे इलायची पूड व 2 मोठे चमचे सुंठ पूड घ्यायचे आहे. सुंठ यामध्ये जास्त वापरायचे आहे कारण लाडू पचनासाठी हलका जावा म्हणून. आता सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत. तर हे पहा, मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं आहे ते मी सांगते. तर पहा, सगळं तयार करून घेतलेलं मिश्रण आपल्याला वाटीने अशा प्रकारे मोजून घ्यायचं आहे. तर इथे माझ्या 4 वाट्या भरलेलं आहे हे मिश्रण. तर वाटी भरताना हलक्या हाताने भरायचे आहे, दाबून दाबून आपल्याला वाटी भरायची नाही. तर हे पहा, 4 वाट्या भरल्या आहेत. तर आता यानुसार आपण गुळाचं प्रमाण घेणार आहोत. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. तर गूळ आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर गूळ पण पहा, मी हलक्या हाताने भरत आहे. तर ज्या कढईमध्ये आपण गव्हाचं पीठ भाजलं त्याच कढईमध्ये गूळ काढणार आहे, कारण हा गूळ आपण वितळवून घेणार आहे. इथे आपल्याला पाक वगैरे काहीही करायचा नाही. तर दुसरी वाटी, तिसरी वाटी म्हणजेच 4 वाट्या मिश्रणासाठी इथं मी 3 वाट्या गूळ घेतला आहे. गूळ गॅसवरती ठेवला कढई की त्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे पाणी. पाणी घातल्यामुळे लाडूला छान बाइंडिंग राहतं शेवटपर्यंत. आता यामध्येच घालूया 2 मोठे चमचे तूप. जे आपण वाटीमध्ये तूप घेतलं तेच तूप मी वापरते, दुसरं तूप घेतलेलं नाही. तर बारीक गॅसवरती गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे काहीही करायचा नाही. आता यामध्ये एक मोठा चमचा मी हळद घालत आहे. हळदीचे फायदे शरीराला खूप सारे आहेत, त्यामुळे थंडीमध्ये लाडू करत असताना त्यामध्ये हळद नक्की घाला. हळद घातल्यानंतर याला एखाद मिनिट मिक्स करायचं आहे. तर गूळ वितळवल्यानंतर सर्वात शेवटी मी राहिलेलं तूप यामध्ये घातलं. तर एक मोठा चमचा तूप घातला आहे. तर इथं घेतलेलं मी सगळं तूप वापरलं आहे. तर आता याला अर्धा एक मिनिट परत हलवून घ्यायचं आहे व गरम गरम वितळवलेला गूळ या मिश्रणामध्ये घालायचा आहे.
लगेचच आपल्याला याचे लाडू वळवायचे नाहीत, तर हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व हाताला सोसवेल असं झालं की लगेच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. लाडू वळवताना मिश्रण खूप थंड करून घेऊ नका, थोडंसं गरमच पाहिजे. खूप जर मिश्रण थंड झालं तर याचे लाडू वळले जात नाही. जर शेवटी शेवटी मिश्रण खूपच कोरडं पडलं तर यामध्ये तुम्ही साजूक तूप कडकडीत गरम करून घालू शकता आवश्यकतेनुसार, नाहीतर तुम्ही यामध्ये गुळाचा पाक करून घालू शकता आवश्यकतेनुसार व मिश्रण एकजीव करून पाहायचं आहे व नंतरच लाडू बांधायचे आहेत. डिंक लाडू बनवताना गव्हाचं पीठ खूप जास्त वापरू नका, कारण गव्हाच्या पिठाचं प्रमाण जास्त झालं तर लाडूचं मिश्रण लवकर कोरडं पडतं व लाडू व्यवस्थित तयार होत नाही, कारण गव्हाचं पीठ तूप जास्त शोषून घेतं. व गुळाचा पाक आपल्याला करायचा नाही, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक जर तयार केला तर लाडूचं मिश्रण शेवटी शेवटी खूप कडक होतं व लाडू व्यवस्थित तयार करता येत नाही. त्यामुळे इथं तुम्ही फक्त गूळ वितळवून घ्या, म्हणजेच लाडू अतिशय मऊसूद असे तयार होतात व शेवटीपर्यंत आपलं मिश्रण कोरडं पडत नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व इथं मी दिलेलं प्रमाण वापरा व अतिशय सोप्या पद्धतीने डिंक लाडू या हिवाळ्यात नक्की तयार करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.